आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत असताना संपूर्ण देशाचं, विशेषतः महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तापलेलं आहे. मतमोजणीच्या प्राथमिक कलांनुसार भाजप जदयूच्या एनडीए आघाडीला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे बिहारचा निकाल राष्ट्रीय स्तरावरील राजकारणावर आणि आगामी निवडणुकींच्या समीकरणांवर मोठा प्रभाव पाडणार अशी चर्चा सुरू आहे. अशावेळी महाराष्ट्रात एक अनपेक्षित आणि लक्षवेधी घडामोड घडली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी शुक्रवारी सकाळी अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर भेट दिली. सुळे यांच्या अचानक हजेरीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आणि ही भेट कोणत्या महत्त्वाच्या राजकीय चर्चेचा भाग आहे का, अशी चर्चा सुरू झाली. मात्र काही वेळातच या भेटीमागचं खरं कारण समोर आलं. ही भेट कोणत्याही राजकीय अजेंड्याशी संबंधित नसून पूर्णपणे सौजन्याची होती. त्या युगेंद्र पवार यांच्या लग्नाच्या निमंत्रण पत्रिका व्यक्तिगतरित्या देण्यासाठी वर्षा बंगल्यावर गेल्या होत्या. त्यांच्या भेटीमुळे निर्माण झालेला राजकीय तर्कवितर्कांचा गुंता यानंतर संपुष्टात आला. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.